स्वामी ओम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या आपल्या चॅनलमध्ये, जिथे आपण वास्तुशास्त्र, अंकशास्त्र आणि अध्यात्म याविषयी माहितीपूर्वक चर्चा करतो. आजचा आपला विषय असणार आहे पूर्व दिशा. पूर्व दिशेचे काय फायदे असतात, तर काय शुभ आहे, काय अशुभ आहे, आपण ती कशी ठेवली पाहिजे आहे, या सगळ्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग फार उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेत का? नसेल केलेत तर आधी करा, म्हणजे मग तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर पूर्व दिशेचे आपण सर्वप्रथम काय पाहणार आहोत, तर त्याचे पालक कोण, म्हणजे प्रत्येक दिशेला एक पालक असतात ना, तर ते कोण असतात, तर पूर्व दिशेचे इंद्रदेव हे पालक असतात. इथे कोणती अष्टलक्ष्मी असते, तर इथं ऐश्वर्यलक्ष्मी असते. आणि याचे अधिपती अधिपती ग्रह कोण, तर सूर्य. तर आता ज्या दिशेचे पालक म्हणजे देवांचे देव, राजा कोण सगळ्या देवांचा, तर इंद्र ना. इंद्रदेव हे सगळ्या देवांचे राजा असतात ना. तर असा जर राजाच तिथे रूल करत असेल तर ती दिशा कशी असणार, तिचा दर्जा कसा असणार, राजधानीचा. त्यामुळं पूर्व ही तुमची सगळ्यात शुभ दिशा आहे. काय दाखवणार ती, तुमची संपन्नता. मग अशी अत्यंत पवित्र, लाभदायी, प्रगतिकारक दिशा तुम्ही कशी ठेवली पाहिजे? स्वच्छ, सुशोभित, हलकी, मोकळी. आपण आता पाहूया की आता पहिल्यांदा आपण इथे काय काय असलेलं छान असतं किंवा याचे पॉझिटिव्ह बेनिफिट्स मिळण्यासाठी आपण इथं काय करू शकतो हे आपण पाहूया सर्वप्रथम. तर पूर्वेला जर तुमचं प्रवेशद्वार असेल, मुख्य प्रवेशद्वार असलेलं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे तुमचे पॉलिटिकल कनेक्शन्स किंवा ज्या येणारे जाणारे तुमचे पाहुणे किंवा तुमचा एक लोकांशी असलेलं तुमचं रिलेशन हे सगळं तिथं छान राहतं, जर तुमची मेन डोअर प्रवेशद्वार पूर्वेमध्ये असेल. मुख्य प्रवेशद्वार करणं जर तुम्हाला तिथं शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता, तिथे मोठ्या मोठ्या खिडक्या करू शकता. त्याच्यानंतर काय असणं अपेक्षित आहे तिथं, म्हणजे जर तुमचं मुख्य प्रवेशद्वार तिथं असेल किंवा खिडक्या तिथे असेल मोठ्या मोठ्या, तर आपण पाहिलं सोशल कनेक्शन्स किंवा सोशल स्टेटस हे तुमचं चांगलं राहतं, आरोग्य चांगलं राहतं. त्यानंतर तुम्ही तिथं जर अधिक रिकामी जागा ठेवली तर काय होतं, त्याचा फायदा तुमच्या धनवृद्धी होते, त्यानंतर अपत्यप्राप्ती होते. तर अधिकाधिक जास्तीत जास्त जागा तुम्ही जर पूर्वेला मोकळी ठेवली तर त्याचं तुम्हाला बेनिफिट मिळतं. आणखीन काय शुभ आहे तिथं, तर पूर्व भागामध्ये जर तलाव असेल किंवा विहीर असेल तर काय होतं त्याचा फायदा, तर पुत्र संतान प्राप्तीसाठी फायदा होतो, धनधान्याची वृद्धी होते, हे सगळे फायदे होतात. म्हणजे तिथं तुम्ही किंवा फाउंटन करू शकता, मग तुम्हाला चांगल्या कल्पना येणार, नवीन नवीन आयडियाज येणार, आणखीन तुम्ही कायम रिफ्रेशिंग मोडमध्ये असणार असे एकदम छान. तर पूर्वेला हे केलेलंही छान असतं. त्यानंतर पूजाघरही खूप शुभ असतं का, कारण तुम्ही जेव्हा पूजा करणार त्यावेळेला तुमचं फेस म्हणजे तुमचा चेहरा कुठे पूर्वेला असणार. पूर्वेकडून जर तुम्ही पहिलं आत्ता सांगितल्याप्रमाणे तुमची खिडकी असेल, दरवाजा असेल आणि तुम्ही पूर्वेला फेस करून जर देवपूजा केली तर ते सकाळचं कोवळं ऊन तुम्हाला भेटणार आणि अर्थातच त्याचा तुमच्या आरोग्यासाठी चांगला फायदा होणार ना. कारण आयुर्वेदामध्ये आपण काय म्हणतो, सगळ्यात एकदम बेस्ट औषध काय आहे, सर्वोत्तम औषध काय, सकाळचं कवळं ऊन. पूर्वी आपले सांगायचे ना, थोड्या कवळ्या उन्हात बसा, म्हणजे आपण लहान मुलांनाही बघा थोड्या कवळ्या उन्हामध्ये घेऊन जायचो, ते कशासाठी, तर ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. त्याच्यामुळं जर तुमच्या पूर्व दिशेला खिडक्या असतील मोठ्या मोठ्या आणि दरवाजा असेल तुमचा, तर काय होणार, सकाळचं कोवळं ऊन किंवा सूर्यकिरण तुमच्या घरामध्ये येणार, त्यामुळं अर्थातच तुमच्या आरोग्यासाठी त्याचा फायदा होणार. तर अशा या काही गोष्टी जर तुम्ही इथं केल्यात तर त्याचे तुम्हाला पॉझिटिव्ह बेनिफिट्स भेटतात. तर आता अवॉइड काय काय करायचं, म्हणजे पूर्व दिशेमध्ये काय अलाउड नाही आहे किंवा काय चुकीचं केलं तर तुम्हाला काय त्रास होऊ शकतात हे पाहूया आपण आता. पूर्वेमध्ये जर तुमचं टॉयलेट असेल, शौचालय, तर ते त्यांनी काय होणार, म्हणजे तुमचं आरोग्य खराब राहणार पहिली गोष्ट. त्याच्यानंतर अडथळे येणार, आर्थिक थोडेसे प्रॉब्लेम्स येणार किंवा सोशल कनेक्शन्स चांगले राहणार नाही. त्यामुळं शौचालय किंवा तिथे कट असलेलं अजिबात चांगलं नाही. त्यानंतर स्वयंपाकघरही तुम्ही अगदी जर ॲक्सेसवर असेल तर तेही चांगलं नाही. त्याच्यामुळं काय होतं, मग आरोग्य नाश किंवा धननाश ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्यानंतर जर तुमचं जर इतर घराच्या प्रपोर्शन प्रपोर्शनमध्ये जर तुमचा पूर्व जर घराची उंच असेल, म्हणजे पूर्वेचा भाग जर उंच असेल तर काय होतं, मग तिथं राहणाऱ्या तुमचे मुलं किंवा अपत्य आपले किंवा घरातले जे मेल असतात पुरुष, त्यांना थोड्या आरोग्याच्या तक्रारी येऊ शकतात. पूर्वेमध्ये जर तुम्ही कचरा कुंडी ठेवली किंवा क्लटर असेल, सगळं पसारा आहे सगळा, तर काय होऊ शकतं, आजार होऊ शकतात. कोणते, तर तुम्हाला नेत्ररोग होऊ शकतो किंवा मग तुमचं ब्लडशी रिलेटेड रक्तविकार, हृदयविकार या सगळ्या आजारांना सामोरं जावं लागू शकतं. तुमची जर पूर्वेमध्ये स्टोअर रूम आहे, जड फर्निचर आहे किंवा खूप मोठे मोठे काही काही गोष्टी ठेवलेल्या आहेत, असं जर असेल, सगळं क्लटर आहे, तर काय होणार, पुन्हा एक तर तुम्हाला आजार तर होणारच, त्याच्यानंतर तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येणार, शिक्षणात अडथळे येणार, कारण ती उगवती दिशा आहे ना. तुम्ही स्वतःच जर तिथे ब्लॉकेजेस केलेत, मोठी भिंत बांधून ठेवली तर काय होणार, तुम्ही ती एनर्जी अडवणार ना, ब्लॉक तयार करणार ना मध्ये ब्लॉकेज असं. त्याच्यामुळं पूर्व ही तुम्ही नेहमी कशी ठेवली पाहिजे, स्वच्छ, हलकी, मोकळी आणि सुशोभित. मग तुम्ही काय करू शकता पूर्वेला, म्हणजे तुम्ही फाउंटन लावू शकता, छान वॉटर फाउंटन असू शकतं किंवा तिथे छान छोटी छोटी झाडं लावू शकता, ग्रीनरी म्हणजे खूप मोठी नाही पण छोटी छोटी छान झाडं लावू शकता. आणि तिथे असं स्वच्छता वगैरे जर मेंटेन केली तर पूर्व तुमची कायम पॉझिटिव्ह राहणार आणि एनहान्स राहणार.
आणि मग त्याचा फायदा काय होणार तुम्हाला? कारण ती उगवती दिशा आहे आपण आत्ता म्हणलो ते. त्यामुळे जर तुमची पूर्व पॉझिटिव्ह असेल तर आणि स्वच्छ असेल, तिथे भरपूर प्रकाश येत असेल, त्याच्यानंतर सकारात्मक ऊर्जा असेल तर तुमच्या जीवनामध्ये तुमची प्रगती होणार, त्याच्यानंतर समृद्धी मिळणार तुम्हाला आणि घरात शांतता असणार आणि तुमचे रिलेशन्स चांगले राहणार, सोशल स्टेटस चांगलं राहणार, जनसंपर्क चांगला राहणार आणि सोसायटीमध्ये एक सोशल आपलं एक समाजामध्ये आपलं एक जे रिलेशन असतं ते तुमचं चांगलं राहणार, सोशल कॉन्टॅक्ट्स राहणार, मोठे भरपूर जनसंपर्क राहणार. हे सगळं कधी होणार? जर तिथं स्वच्छ आणि चांगली ठेवली तुम्ही तर. त्यामुळं पूर्व दिशेची शुद्धता जीवनात समृद्धता. तर असा हा पूर्व दिशेचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी जर काही कमेंट्स असतील किंवा माझ्यासाठी जर काही सूचना असतील, प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून कळवा. आणि आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत नवीन दिशेची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.